नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा ब्रँडविषयी माहिती देणार आहे ज्यामध्ये तुम्ही नवीन व्यावसायिक म्हणून एंट्री करू शकता. अतिशय कमी खर्चामध्ये इथं तुम्ही तुमचा बिझनेस सेटअप करू शकता, कारण हा बिझनेस आहे शेती रिलेटेड, म्हणजेच रोटावेटर संबंधित. तर तुम्हाला जर रोटावेटर खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचा असेल किंवा विक्रीची किंवा डिस्ट्रीब्युटरशिप किंवा डीलरशिप घ्यायची असेल तर ही एक व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उत्तम पर्याय असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ब्रँडेड कंपनीचं आणि स्वतःचं रॉ मटेरियल असणारी कंपनी ही तुम्हाला एक संधी देते व्यवसाय करण्याची. त्यासोबतच याच्यामध्ये तुम्हाला कसली रिस्क नाही, कारण तुम्हाला जर त्याच्यामधून फंड तुमचा परत रिटर्न करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही तो घेऊ शकता. आणि अशी एक स्कीम सध्या ही कंपनी राबवत आहे. तर याच्यामध्ये फक्त कंपनीपासून फक्त डीलरलाच नाही तर शेतकऱ्यांनासुद्धा फायदा होणार आहे. तर कशा पद्धतीने याचा फायदा आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. NIFA घेऊन आलंय शेतीत क्रांती. कसली क्रांती, चला जाणून घेऊया. NIFA घेऊन आलंय कृषी यंत्रसामग्री डीलरसाठी विशेष योजना. याच्यामध्ये चार योजना आहेत. त्यापैकी पहिली योजना काय आहे तर NIFA डीलरसाठी किमान ऑर्डर मर्यादा नाही, म्हणजेच एखादा NIFA डीलर्स आपल्या गरजेनुसार आणि सुविधेनुसार एक किंवा अधिक युनिटची ऑर्डर करू शकतो. याचा फायदा काय, तर ही योजना नवीन उद्योजकांना कमी गुंतवणुकीत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी देते. आहे की नाही फायदा? तर एवढंच नाही तर त्यांच्या स्वप्नांना मूर्त स्वरूप देणारी ही नवी संधी. ही योजना नियम व अटींच्या अधीन आहे. हेच काय तर एवढंच नाही, तुम्हाला अजून याच्यामध्ये आणखी स्कीम आहेत. तर काय आहेत त्या माहिती आहेत का? नाही तर करून देतो. तर याच्यामध्ये काय फायदा आहे तर NIFA Bajaj फिन्सर्वच्या माध्यमातून फायनान्स सुविधा उपलब्ध तसंच सरकारच्या अनुदान योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही मदत करतो. निफाच्या अजून तीन योजना आहेत, तर चला त्यांच्याबद्दलही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर त्यांच्या फायद्यांसह. दुसरी योजना काय आहे, तुम्हाला वाटलं की डीलरशिप योग्य नाही तर तुम्ही डीलर बनल्यानंतर तीस दिवसांच्या आतमध्ये गुंतवलेली रक्कम मागे घेऊ शकता, तेही कोणतेही प्रश्न न विचारता. याशिवाय तुमचा पूर्ण गुंतवलेला पैसा हा परत केला जाईल. ही योजनासुद्धा नियमवाटींच्या अधीन आहे, त्यामुळं नियमवाटी नक्की जाणून घ्या. निफाचा रोटावेटर शेतकऱ्यांसाठी फायद्याचं साधन आहे. मग शेतीसाठी जमीन तयार करणं हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. महाराष्ट्रातील विविध शेतीपट्ट्यांमध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा अगदी कोकण असेल, कोकणामध्ये रोटावेटर आज शेतकऱ्यांचा अत्यावश्यक साथीदार झाला आहे. शेतकरी रोटावेटरचा उपयोग करतात मातीतले ढेकळं फोडण्यासाठी, त्यासोबतच पिकांचे अवशेष मिक्स करण्यासाठी आणि शेत समतोल करण्यासाठी.
यामुळं बीज उगम या बुजेची जी उगम क्षमता आहे ही अधिक परिणामकारक होते. कापूस, सोयाबीन, डाळी, ऊस, गहू आणि भाजीपाला या सर्व पिकांसाठी जमिनीची चांगली तयारी आवश्यक असते आणि इथेच निफा एक विश्वासार्ह कृषी ब्रँड शेतकऱ्यांना साथ देतो. निफा उपलब्ध करून देतो उच्च प्रतीचे टिकाऊ रोटावेटर, जे महाराष्ट्रातील कठीण जमिनींसाठी, मग ती काळी माती असेल, लॅटेराईट माती असेल किंवा इतर माती असेल, या सगळ्यांसाठी खास डिझाईन करण्यात आलेली आहे. याची मजबूत बांधणी, कुशल ब्लेड, तसेच ब्लेडचे डिझाईन आणि विश्वासार्ह सर्व्हिस सपोर्टसह निफाचे रोटावेटर कमी इंधन, कमी मेहनत आणि अधिक चांगले परिणाम देतात. पावसाळ्यापूर्वी, खरीपानंतर किंवा उन्हाळी पिकांसाठी निफा शेतकऱ्यांना केवळ यंत्र नव्हे तर भरोसेमंद उपाय देतो. निफा देतो दोन वर्षाची संपूर्ण मशीन वॉरंटी, तसंच गिअरबॉक्सवर एक वर्षाची अतिरिक्त वॉरंटी, म्हणजेच दोन वर्ष मशीन व एक वर्ष गिअरबॉक्सवर वॉरंटी, म्हणजेच एकूण तीन वर्षाची वॉरंटी. ही योजना देखील नियमअटींच्या अधीन असणार आहे. चौथी आणि अंतिम योजना, जर शेतकऱ्याने पाच हजार किंवा अधिक रक्कम भरली तर गिअरबॉक्सची वॉरंटी पाच वर्षापर्यंत वाढवता येते. दोन वर्ष प्लस एक वर्ष प्लस आणखी दोन वर्ष. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठीच उपलब्ध आहे, म्हणून लवकर निर्णय घ्या. हे सर्व शक्य कसं शक्य होतं? कारण निफाचे शंभर टक्के गिअरबॉक्स हे ब्लेड्स आणि सुटे भाग हे स्वतःच्या कारखान्यांमध्ये तयार होतात, म्हणून प्रत्येक भागाची सुलभ उपलब्धता असते. तसेच देशभर कार्यरत असल्यामुळे मजबूत सर्व्हिस नेटवर्कमुळे तात्काळ सेवा मिळते. भारतभरातील विविध राज्यांमध्ये तज्ज्ञ अभियंत्याच्या देखरेखीखाली निफाचे रोटावेटरचे गिअरबॉक्स आणि कृषी यंत्रे तयार केली जातात, जी केवळ देशातच नाही तर विदेशातही निर्यात केली जातात. निफा हे नावच विश्वासाचं प्रतीक आहे. फक्त शेती क्षेत्रातच नाही, हे नावच विश्वासाचं प्रतीक आहे. फक्त शेती क्षेत्रातच नाही तर भारतीय रेल्वे, इलेक्ट्रिकल स्विच गिअर, औद्योगिक यंत्रे, जूट व शोध प्रक्रिया उपकरणे या सर्व ठिकाणी निफा विश्वासार्ह नाव म्हणून प्रसिद्ध आहे. पासष्ट वर्षापासून निफा उच्च दर्जाची कृषी यंत्रसामग्री वाजवी दरामध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे, ताकी त्यांच्या भविष्याचा मार्ग अधिक समृद्ध बनावा. मग थांबायचं कशाला? आजच निफाशी जोडा आणि शेती क्रांतीला नवी दिशा द्या. या व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या सर्व योजनांची अधिक माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर जो क्यू आर कोड दिलेला आहे हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि प्रत्येक योजनेचं सविस्तर स्पष्टीकरण त्या ठिकाणी कंपनीने दिलेलं आहे, त्यामुळे त्याची संपूर्ण माहिती घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच निफाशी जोडण्यास आजच जोडा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन स्वरूप द्या. धन्यवाद.